नमस्कार, मी अनुष्का अंकुश आसबे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Asabewadi Marapur, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी तुमच्या समोर कथा सादर करत आहे आणि कथेचं नाव आहे आंबोळीचं शेत. पार्वतीबाई शेतातून निघाली होती. डोक्यावर टोपली आणि ती टोपली तिच्या कारभारासाठी जेवण होते. सूर्य माथ्यावर आला होता आणि तिची पावले झप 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 पडत होती. समोरून पाडगावला जाणाऱ्या एका रुबाबदार घोडेस्वाराने तिला थांबवले. त्याने विचारले, हे कंच ग गाव म्हणायचं? वडील की बुद्रुक माझ्या भावा? ती उत्तरली, लय भूक लागली आहे बघ, का हाय का तुझ्या टोपलीत? घे की, असे म्हणत तिने डोळीवरची टोपली खाली उतरवली. त्यावरील कपडा काढला आणि त्या घोडेस्वाराला देण्यासाठी दोन आंबोळ्या मोठ्या पानावर ठेवल्या. आ, याला काय म्हणतात ग बायो? आणि काय भोक कशी पाडली होती याला? हे ऐकताच पार्वतीला तर हसूच आले. ती म्हणाली, याला आंबोळी म्हणतात र, आणि भोक नाही पाडावी लागत तर बाबा. तव्यावर पातळ पातळ आंबोळीचं पीठ सोडलं की पाणी मुरतंय आणि भोकं पडतात बघ जागोजागी. तो घोडेस्वार मोठ्या आवडीने आंबोळी खाऊ लागला. हे पाहता पार्वतीने विचारलं, आवडलीस? बेस, आणखी देतेस? घे की. असे करता करता टोपलीच रिकामी झाली. कुणासाठी चालवल्या होत्या जणू? कारभार राबतात दुसऱ्याच्या शेतात, त्यांच्यासाठी. अर आता ग पुन्हा करणार ते. माझे हात धट्टे कट्टे आहेत अन घरात आंबोळीचं पीठ बी आहे. तो घोडेस्वार तिच्या बरोबर झोपडीपाशी आला. लोटावर पाणी पिऊन समाधानाने ढेकर देऊन घोड्यावर बसून पुढे गेला. तिकडे पार्वतीने पुन्हा आंबोळ्या घातल्या आणि ती शेताकडे गेली. तिच्या पतीने विचारलं, काय ग पारू, आज उशीर केलास? अव वाटते ते घोडेस्वार भेटला, लय भुकेला होता, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या, पुन्हा करता वक्कत झाला. अगं बेस केलेस, तो भुकेला माणूस पोटभर जेवला ना, अगं मग भगवंतच जेवला, खावा आता सुखानं, असं म्हणत तिने आपल्या पतीसाठी आंबोळ्या दिल्या. ते दोघंजण आनंदाने आंबोळ्या खाऊ लागले. दुसऱ्या दिवशी सकाळच्या प्रहरी राजाचे दूत दारापाशी पाहून शेतकरी थोडा घाबरलाच. ती दूत म्हणाली, पार्वतीबाई आंबोळवाले इथंच राहते काय? काय केलं तिनं? शेतकऱ्यांनी थोडं घाबरत विचार. तिला आणि तिच्या पतीला शाहू महाराजांनी ताबडतोब दरबारात बोलावलंय. घोडेस्वारानं काही गाजर केली का काय? शेतकरी थोडा विचारत पडला. आवा म्या काय कोणाचं वाईट केलंय? चला सांगू महाराजांनी, भुकल्याला खाऊ घालणं हा काय अपराध झाला वय देवा? ते दोघं जण नवरा बायको दरबारामध्ये गेले. पाहतात तर काय, त्यांचे स्वागत दिंडी दरवाजापासूनच चालू होते. अगोदर संकोचलेल्या पार्वतीने सिंहासनाकडे पाहिलं. पाहते तर काय, कालचाच घोडेस्वार. अव योच की कालचा घोडीविला बाबा. आ म्हणजे ते महाराज होते? माफिया सर देवा, काल मी तुम्हाला भाऊ मानलं, एकेरी बोलावलं, चुकी झाली. पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा बंधू, सखा, पिता सर्व काही असतो. तू काल ज्या प्रेमानं मला आंबोळ्या खाऊ घातल्यास त्यांना मी प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या पतीला दुसऱ्याच्या शेतात राबायची गरज नाही. वडील के बुद्रुक येथे दहा एकर जमीन मी तुमच्या नावावर करत आहे.
इनाम म्हणून. हा शब्द ऐकताच त्या गरीब जोडप्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. ते दोघं जण महाराजांना नमस्कार करून जाण्यास निघाले. तेवढ्यात महाराज म्हणाले, या माझ्या बहिणीचा साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवाशीण आहे त्यांची. हे शब्द ऐकताच पार्वतीला तर गहिवरच आले. ते दोघं जण शेवटी मढील गायला पोचले. जे शेत महाराजांनी इनाम म्हणून दिलं होतं तेच शेत आज सुद्धा आंबोळीचं शेत म्हणून प्रसिद्ध आहे. धन्यवाद.